नमस्कार मित्रांनो, मी गणेश देवकते आपलं पुन्हा एकदा स्वागत करतोय Marathi Mahiti Wala या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, ऑटो रिक्षा चालक आणि मीटर टॅक्सी चालकांसाठी महाराष्ट्र शासनातर्फे एक नवीन योजना चालू झालेली आहे. या योजनेअंतर्गत मित्रांनो, धर्मवीर आनंद दिघे साहेब कल्याणकारी मंडळ या योजनेअंतर्गत जे अर्थसहाय्य आहे ते रिक्षा चालकांना देत असतं. मित्रांनो, प्रत्येक रिक्षा चालकांनी या योजनेसाठी अर्ज कसा करायचा आहे, पात्रता काय काय राहणार आहे आणि सोबत यासाठी कोणते कोणते डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे, संपूर्ण जी माहिती आहे तुम्हाला या व्हिडिओमध्ये सविस्तर मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, इथे बघू शकतात जो जी आर आहे तो आलेला आहे. आनंद दिघे साहेबांनी महाराष्ट्र ऑटो रिक्षा आणि मर्चंट टॅक्सी चालक कल्याणकारी मंडळ या योजनेअंतर्गत फॉर्म चालू झालेला आहे. आता मित्रांनो, या पीडीएफ मध्ये तुम्हाला सविस्तर माहिती देणार आहे आणि सोबत अर्ज कसा करायचा आहे व तो कुठे करायचा आहे हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. आता सर्वात पहिले जी बेसिक माहिती आहे त्याच्यापासून आपण चालू करणार आहोत, कारण की ही पूर्ण जी योजना आहे ही तुमच्या पण लक्षात आली पाहिजे. इथे बघू शकता मंडळाची स्थापना सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी या मंडळाची स्थापना झाली आणि वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी याला अधिकृत नाव देण्यात आले, जे नाव आहे धर्मवीर आनंद दिघे साहेब महाराष्ट्र ऑटो रिक्षा चालक आणि टॅक्सी मर्चंट असं नाव या योजनेसाठी देण्यात आलेलं आहे. आता नोंदणीसाठी व सभासद शुल्क, आता हे जे शुल्क आहे हे थोडा जास्त आहे, पण तुम्हाला याचा फायदा पण खूप मोठा होणार आहे. या मंडळामध्ये भाग घेण्यासाठी प्रत्येक ऑटो रिक्षा चालक व टॅक्सी चालक आहे यांनी नोंद करावी लागते. आता नोंदणीकृत शुल्क इथं बघू शकता फक्त पाचशे रुपये आहे आणि सभासद शुल्क आहे तो तीनशे रुपये आहे. याच्या मार्फत मित्रांनो मिळणारे लाभ पण भरपूर चांगले आहेत. आता इथं वेबसाईट देण्यात आलेली आहे, या वेबसाईटवरती जाऊन प्रत्येक रिक्षा चालक किंवा टॅक्सी चालक आहे त्यांना अर्ज करावा लागत असतो. आता इथं बघू शकता अर्ज कोण कोण करू शकतात, खाली माहिती दिलेली आहे. या मंडळाचे सभासद होण्यासाठी चालकाकडे महाराष्ट्रात नोंदणीकृत रिक्षा आणि टॅक्सी पाहिजे असते आणि चालकाचा जो बॅच असतो तो तुम्हाला आवश्यक असतो आणि हा प्रत्येक आपल्या रिक्षा बांधव आहे त्यांच्याकडे असतो मित्रांनो. आता नोंदणी झाल्यानंतर जे चालक आहे अधिकृत ओळखपत्र त्यांना मिळत असतं, हे ओळखपत्र तुम्हाला आरटीओ मधून मिळत असतं. आता मित्रांनो, महत्वाचं म्हणजे मंडळाची जी योजना आहे आणि त्याचे लाभ आपण लगेच जाणून घेणार आहोत. या मंडळात सामील झाल्यावर चालकांना खालील योजना मिळत असतात मित्रांनो. आता पासष्ट वर्षावरील जे चालक आहे त्यांना सन्मान निधी चालू करून देण्यात येत असतो. जीवन विमा आणि अपंगत्व जे आहेत त्यांना विमा देण्यात येत असतो. आरोग्य विमा मिळत असतो, सोबत अपघात झाल्यास अर्थसहाय्य मिळत असते. आता जे पाचवा पॉईंट आहे कौशल्य जे विकास आहे व प्रशिक्षण योजना आहे त्या अंतर्गत त्यांना सवलत मिळत असते. मुलांच्या शिक्षणासाठी शिष्यवृत्ती पण या योजनेमार्फत मिळत असते. तर मित्रांनो, ही जी योजना आहे ती खूप अशी चांगली योजना आहे, याच्यासाठी प्रत्येकाने अर्ज केला पाहिजे आणि यांच्या मार्फत मित्रांनो जे त्यांचं कुटुंब आहे त्यांना सर्वात मोठा आधार या योजनेमार्फत मिळत असतो. आता संघटनेचा जो प्रतिसाद आहे मित्रांनो, काही रिक्षा चालकांना मात्र मंडळाबाबत काही शंका व्यक्त केलेले आहे. त्यांच्या मते मित्रांनो हे जे शुल्क आहे ते थोडंसं जास्त आहे, पण मित्रांनो तुमचं पण खरं आहे, पण या योजनेमार्फत मिळणारे फायदे पण चांगले आहेत. पण मित्रांनो शासनाकडून पन्नास कोटीचा जो निधी आहे भविष्यात या योजनेला पाहता हा निधी ऑटो रिक्षा चालक व जे टॅक्सी चालक आहे यांना वाटण्यात येणार आहे आणि हा खूप फायदेशीर त्यांच्यासाठी ठरणार आहे. मित्रांनो मित्रांनो ही काही महत्त्वाची अपडेट होती. ही जर अपडेट तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला जर फॉर्म कसा भरायचा आहे यावरती जर डेडिकेटेड व्हिडिओ पाहिजे असेल तर या व्हिडिओसाठी एक हजार लाईक कंप्लीट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या रिक्षा चालक मित्रांमध्ये शेअर करा. आपण त्याच्यावरती नक्कीच एक व्हिडिओ एकदम सविस्तर माहिती आणि सविस्तर तुम्हाला घर बसल्या कसा फॉर्म भरायचा आहे यावरती बनवणार आहोत. मित्रांनो अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांमध्ये, फॅमिली ग्रुपमध्ये, व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.